शुभ सकाळ यूट्यूब फॅमिली, सर्वांना नमस्कार करते. आणि आज रस्ता हा दाखवते, म्हणजे आज आम्ही निघालेलो आहोत आमच्या गावाला इस्लामपूरला. तर म्हटलं चला जाता जाताच व्हिडिओ करूया. आणि हे आम्ही पोचलेलो आहोत आमच्या गावाकडच्या भागात. तर हे आहे जे लाडेगाव वशी आमचं गाव आहे. तर कोण कोण वशीचे आहात आणि कोण कोण इस्लामपूरकडचे आहात तर कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि गावाला आलं की किती भारी वाटतं ना रोजच, म्हणजे गावाला खूप भारी असतं वातावरण पण आणि वेगळीच मजा असते. तर हे आहे आमच्या गावातलं. तर आम्ही गावात पोचलेलो आहोत फायनली. 2.5 तास तरी लागलेले आहेत. आणि गावाकडे हे कसं बघा, 10 वाजलेले आहेत आत्ता. आणि हे चाललेत सगळे जनावरं वगैरे घेऊन. आणि फायनली आम्ही आमच्या घराजवळ निघालेलोच आहोत. हे आहे आमचं सासरचं गाव. तर इथे आता सगळे भेटतायत. इथून आमचं चालू झालेलं आहे गावाला.
नमस्कार सगळ्यांना.
आणि हे आमच्या इकडं घराकडे जायचा रस्ता आहे. हा जो दिसतोय ते उकिरंडा आहे. आणि हे आमचं घर आलेलं आहे.
नाही नाही.
ह्या ज्या दिसत आहेत त्या आमच्या मोठ्या जाऊबाई आहेत. ते बाळाच्या अंगावर तुकडा वगैरे टाकायचं चाललेलं. आणि इथेच सगळ्यांनी अडवलं होतं, सगळेच बोलत होते. त्यामुळं चिमू पण खुश यावेळी आली सगळ्यांकडं. ते सगळ्यांना भेटून वगैरे झालेलं आहे. आणि आता आमचं म्हणजे उद्या जेवणासाठी शेंगदाण्याचं कूट वगैरे लागणार होतं. तर 2 किलो शेंगदाणे नीट करायचे होते, त्यामध्ये खडे होते. हे घरचे शेंगदाणे आहेत, त्यामधून आम्ही खडे काढायचं चाललं होतं. आणि चिमूचं चाललं होतं खेळायचं. तर हे असं आहे आमचं घर आणि खूप मजा असते.
ती म्हणली तुला इक्रम भाऊजी माहिती आहेत का? मी म्हणलं माहिती आहेत की माझ्या आत्तीचं मिस्टर आहे ती. तर म्हणते काय सांगू का, आमच्या इथलं राहते, आमच्या इथं राहते ती, आमचं त्यांचं पण वशीत कोणतर पाहुणा आहे ती, ती मला सांगत होती. आणि तिचं पण नाव सायली, तिच्या पाठीमागे एक बसलेली सायली चौघान, तिचं बी नाव सायली, इकडं पण सायली बसलेली, सगळ्या सायली सायलीच आम्ही येत आहोत. आणि एक पायल होती ग, तिची सायलीची त्या दुसऱ्या सायलीची मैत्रीण पायल होती. आणि ती म्हणती त्या सायली दुसऱ्या सायलीला मला उत्तर सांग. दुसरी सायली म्हणते आता मी हिला उत्तर सांगणार आहे, मला उत्तर सांगणार आहे म्हणती, तुला सांगत नाही आजच्या दिवस ती म्हणते होय. पण मला चुकलं 15 प्रश्न उत्तर. हा अगं 15व्याच बॉल सोडून 16व्याचा बॉल मारला.
<laughs>
16व्या 17ला, 17व्या 18ला असं असं करत करत शेवटला कळालं.
आरा रा रा रा.
मॅडम नादात, मॅडम शाण्या पडायची. मॅडम म्हणती गोरी पान होती आणि पिट्टा तिने केस कोंबत होती ती. फॉरेनवरून आल्यावर दिसत होती.
सगळं हिस्ट्री करून दिसते.
फॉरेन मधली होती तशीच दिसत होती काय? लय ढोल्या पुरी होत्या अगं तिथं. आम्हीच वाटत नव्हतो आठवीला. एवढ्या होत्या होत्या आणि ढोल्या होत्या, लय ढोल्या होत्या बाकीच्या. जरा मी घेतो जरा. ये आली की.
पान दाखवा मस्त असं. ते कुठेच काय वाटलेलं बा कोकणात.
कशाची कोकर, कशाचा वैभव, कशाच्या त्या कोंबड्या, सगळं
आराध्या. ऐ.
आले त्या का?
ओके मध्ये.
आले त्या का बघ.
आराध्या खाती तू? मग पेपरला काय भांडणच काढणार तुझ्या.
होय का? का कसली भांडणं केलीस?
अहो मी का नाही आत निघालेलो त्याला बॅग सॅग आणायला आणि तिथं दुसऱ्या शाळेतल्या मुली आलत्या आणि मी गेल्यावर ढकलून दिलं आम्हाला आणि आमच्या मागं पोरी होत्या आणि ढकलून दिल्यावर मी म्हणलं डोळं फुटली तिथं पुढं बघून चाल की.
हां. बर.
तर म्हणते मागून ढकलते. मी म्हणलं मागून ढकलते म्हणून काय झालं, पुढं बघ की. तर म्हणते, मी म्हणलं दिसत नाही काय तुला तर वाईस सगळं? तर म्हणते नाही दिसत. मी म्हणलं डोळं तर काढून ठेव मग दिसत नाही. <laughs> एवढं झालं, बाकीचं काय नाही.
ही सलोनी आहे आणि ती आहे ती सायली, आमच्या म्हणजे मोठ्या जावाची मुलगी, मुली इथे ह्या.
तर हे आहे आमचं स्वयंपाकघर. स्वयंपाकघर अगदी जुन्या पद्धतीचंच आहे आणि असंच असावं खरं तर. छान वाटतं यामध्ये, गार मस्त वाटतं. सारवायची घरं तर खूप आवडतात आणि सगळं जुन्या पद्धतीचंच आहे. ह्यामध्ये जातं वगैरे सगळं म्हणजे बसवूनच घेतलेलं पहिल्यापासूनच. तर अशा पद्धतीचं आहे आमचं म्हणजे स्वयंपाकघर तेवढं आमचं सारवायचं वगैरे आहे. बाकीचं बाहेरचं जे आहे सोफा आणि मधलं घर तर ते पूर्ण असं काय म्हणतात त्याला स्लॅबचंच आहे. आणि इथं सायलीचं आणि चिमूचं चाललेलं खेळायचं. तर आत्या आमच्या म्हणजे पाठीमागच्या आत्या आमच्या जनावरं वगैरे डोंगरातनं घेऊन आलेले आहेत आणि आमची पण जनावरं घरी आलेत. तर हे पुढचं आहे आमचं असं जे की भारी वाटतंय कसं बघा की किती शांत एकदम. आणि ही जे आलेले आहेत ते मंडप घालायला उद्या जावळ आहे तर त्यासाठी मंडप वगैरे घालायचं चाललेलं आहे. आणि आमच्या ह्या मावशी आहेत ज्या की बोलत बसलेत. <laughs> तर अशा पद्धतीनं आमचं म्हणजे गावाकडचं वातावरण असतं. खूप मजा असते गावाला. आम्ही सगळे म्हणजे एकत्रच आहोत.
तर शिरडं वगैरे सगळंच आहे. आणि इथं आमच्या म्हणजे ताई म्हणजे त्या जावबाईंकडेच असतं सगळं धारा वगैरे काढायचं. तर त्यांच्याशिवाय म्हणजे येतच नाही आम्हाला, तर काही जमतच नाही धाऱ्यातलं. आणि ही आमची दिदीला असते बघा कशी. <laughs> तर एवढं सगळं आहे गावाला, खूप छान असतं.
त्यामुळे स्वस्त असतं.
व्हिडिओ
हे कारण दिसते फोटो.
मोबाईलला टाकायचं काय व्हिडिओ.
आली इकडं तरी म्हणलं अजून काय आलं नाही.
दीदी लागली. स्टॉप घ्यायची.
तर आत्ता वाजलेल्या 6 आणि आमच्या आत्यांचं चाललेलं चूल पेटवलेली आणि भात वगैरे घालायचं चाललं होतं. तर आमचं असं जेवण चुलीवरच असतं बऱ्यापैकी आणि गॅसवरती फक्त चहा वगैरे.
ए खावा. हा. हम्म. हा ना ना आता
हम्म.
ऐ, तुझ्या शाळेला सुट्टी लागली काय? एक एक नाजूक खाताय खा.
खा बाळा, आपण दोघं दणकून हाणूया. त्यांना बसू दे तसं, हे नाजूक खात्याला.
अरे
आपण भुकेलेलो आहे ना. संपली पार्टी आपली. खा सगळं खा. ऐ अरे त्या
बघ
भावाचं प्रेम चाललंय बघा बहिणीवर आणि बहिणीचं पण आहे नाही.
जर
आईला सगळी पुस्तक माझ्या हातात आहे ना, मग मला कशाला दिलंय म्हणणार आहे ना बाळा? हा
आत्ता घाललं तिनं.
पहिली तुला नाव येतं ना, घे ग.
पृथ्वी गोलात, आशिया खंडात, भारत देशात, महाराष्ट्र राज्यात, सांगली जिल्ह्यात, वाळवा तालुक्यात, वशी माझं गाव, गावात माझं घर, घराला लावते माडी, माडीवर नेसते साडी, साडीला लावते चाक, संदीप माझा बाप, अंगणात आहे गाई, माझ्या माया माझी आई, नदीत चालते गवळण, सुवर्ण माझी मावळण, नदीत चालते कुंती, कोमल माझी चुलती, नदीत चालते नाव, वैभव माझा भाव, तो लावतो अगरबत्ती, टिंब टिंब माझे पती, मी त्यांची सौभाग्यवती.
अगं बाई लाजली. तुमचं याच्यावर काय रिएक्शन? तुम्ही कशाला बसलाय? हा हा यो यो बघा, यो यो बघा, यो दाखवतोय कसा बसलाय दादा. काय तुमचं ह्या बाया काय होतंय पुतणीवर काय रिॲक्शन नाव घ्यायला? आपण लग्न बघूया का, हिचं करून टाकूया का? आ बघूया का? हो म्हणली, हो म्हणली. आ नको बाबा नो. अजून काय काय येतं तुला? हा अजून काय काय शिकली सांग बरं.
काय नाही, एकदा शाळेत बारसं होतं तेव्हा सांगितलेलं मॅडमांनी नाव घ्यायला.
हा मग ही नाव घेतलेलं का?
नाही, दुसरं घेतलं.
मग सांग की, सांग सांग मला तर ऐकू दे बाई जरा.
गोव्याहून आणले काजू, गोव्याहून आणले काजू, रावांच्या थोबाडीत मारायला मी का राजू.
<laughs> गोव्यावर आणले काजू आणि रावांच्या थोबाडीत माराय मी का लाजू. आणि काय येतं वैभवला? काय येतं वैभवला? का काय येतं? अगं बाई लाजला मुलगा. सांग की काय काय येतं सांग मला लोक, सांग लोक.
काय नाही.
अरे तू कार्यक्रमात ही केलेलं ना, भाग घेतलेलास का?
खरंच आहे.
असं शर्टात तोंड
नव्हता.
वैभव, वैभव, वैभव,
घालायचं नसतं शर्टात. आई बाहेरच काढलं.
अरे
हे बघा हे बघा हे बघा, ए बघा येडा मुलगा कसा लाजतोय.
वैभव, वैभव, तुम्ही डान्स केला सांग का की ना.
आणि इथं आराध्याची मोठी दोन बाबा खेळवत होते आराध्याला. तर चाललंय खेळायचं ह्यांचं सगळ्यांचं.
हे जा मग आणून द्या.
जा म्हणते जा.
तू आण की, तू आण की, तू आण, तू आण.
आई दे, आई दे. ये ये.
दादा गत दादा गत.
तू आणायचं.
ये.
तुला आणायचं आणखी का? हं? थांब, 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 तू आता आण, तू आण, आण, तू आण. आण, आण. आण तू. तू आण. नाही येत नाही तसं. तू आण, तू आण. आण. हा, आण. हा, आता तू आण तिकडं. आण जा, जा. आण जा तू.
अगं, इकडं इकडं मी.
इकडं आहे, इकडं, इकडं आहे. हो, इकडं आहे. आण तू, तू आण, आण तू. आण, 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 आण. नाही, नाही. नाही, नाही, तू, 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 तू आण. तू आण. तू आण. नाही, तू आण, तू आण. आण, आण, तू आण, तू आण. आण, आण. आण. टाकलं कोणी? टाकलं कोणी? कोण टाकलं? कोण टाकलं? कोणी टाकलं? हा, ही तू टाकलंस का नाही? हा हा, तू आण. आण जा जा. अभि साहेब इकडे, इकडे. अभि इकडे हे आण. आण. तू आण, तू आण. आण तू. हा, आण जा. आण जा. आण, आण, तू आण. आण तू.
या या या.
हॅलो, घरात आहे? कुठं आत्ता? <laughs> बरं, येतो.
मी जाऊ का? मी जाऊ. चल आपण जाऊया, चल दूर जायचं, चल गार्डन जायचं, भुर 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 या, चल चल. तू पुढे जातेस व्हय? आण इकडे, इकडं आण, इकडे दे. चला.
तर इथे आमच्या सायलीची उद्याची तयारी चालली होती. मी उद्या काय घालू हा तिला प्रश्न पडला होता, म्हणून मला म्हणली तुम्हाला जर घागरा साडी नेसवता येत असली तर बघा मला करून द्या. तर हा आमचा मधला रूम आहे, जिथे की सगळे भांडी वगैरे ठेवण्यात आलेले आहेत. आणि बघा भांडी किती आहेत गावाला, 4 कपाटं भरलेली आहेत अशी भांड्याची आमची. आणि इथं आत्यांचं आमच्या चाललेलं भाकरी करायचं. तर चुलीवरच्याच भाकरी असते तिकडं. किती छान भाकरी थापतायत बघा.
काय करते तशी?
बाऊल
नाचते का आता? घालायचं घालाय.
बाऊल. ए ठेव वर ठेव, वर ठेव, वर ठेव, वर ठेव.
हा, ए, लय लांब ठेवू नकोस की.
असू दे.
हा. या.
ना ना, खालतं खालतं.
हाय, थांब थांब, खालीच ठेव, खालीच ठेव तिला.
खाली ठेव, गाणं लावलंय मी. बाबू, खाली ठेव, गाणं लावलंय या. लाव. ए, लाव की रे.
थांब की मी.
लाव की राजा.
तुला म्हणलाय का?
पाण्याचा ड्रम आणला
सकाळी आणायचं ना बा?
आहे ना का तिथे म्हटले का?
काय मोकळा ते निळाव.
अजून किती वेळ लागल ग तुझं?
तर आत्ता वाजलेले 8:30. तर आमचं हे जेवायचं टायमिंग आहे गावाकडचं आणि सगळे असे एकत्रितच बसतो.
गोड म्हणतो का मसाला नाही का?
एकत्रित बसल्यानंतर सगळे विषय वगैरे निघतच असतात. खूप छान वाटतं एकत्रित जेव्हा चार घास जास्तच जातात. तर मजा असते गावाला अशी की एकत्रित बसून जेवायचं. तर हा म्हणजे आजचा दिवस आहे आणि उद्या आहे कार्यक्रम, त्यासाठी पटापट आवरून बाकीच्या गोष्टी करायच्या होत्या. तर व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा. आता आमची जेवणं वगैरे झाले आणि उद्याची तयारी चालली इथं. तर लसूण वगैरे सोलायचं चाललेत, आम्ही घरगुती सगळे सोलतोय आणि इथं मेहंदी वगैरे काढायचं चालले उद्यासाठीच्या. तर व्हिडिओ जर आवडला तर चॅनलला सबस्क्राईब करा.